नमस्कार, Ruchira Delicious Food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल एकदम पौष्टिक व खमंग अशी रेसिपी तयार करणार आहोत. आपली ही रेसिपी मिक्स पिठापासून आहे. पाण्यात न करता ही रेसिपी आपण ताकामध्ये करणार आहोत. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीच्या साहाय्याने अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचंय, अर्धी वाटी बेसन, एक वाटी ताक घेतलेला आहे. प्रथम आपण वाटण तयार करून घेऊ. कढीपत्ता दहा बारा कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत. एक चमचा ओवा सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेत आहोत. मुठभर कोथिंबीर, चार पोपटी मिरच्या, एक तिखट अशी हिरवी मिरची, मिरच्या कट करून घालू. एकदम बारीक पेस्ट करायची आहे, त्यासाठी यामध्ये दोन चमचे पाणी घालू. याप्रमाणे असं एकदम बारीक वाटण तयार करून घ्यायचंय. एक मोठा बाउल घेतलाय, त्यामध्ये तिन्ही देखील पीठ आपण घालून घेणार आहोत. प्रथम एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी कणिक, अर्धी वाटी बेसन. यामध्ये आता आपण एक चमचा तीळ घालून घेणार आहोत, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड, तयार केलेलं पूर्ण वाटण घालून घ्यायचं, किंचित हिंग, एक चमचा तेल, गरम करायची गरज नाही, थंडच तेल घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं ताक घालून घेते. ताकानेच हे भांडं आपण पुसून घेऊया. घातलेले जिन्नस देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जसं लागेल तसं यामध्ये आपल्याला ताक घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं. ताक ताजा आहे, खूप आंबट नाही. पहा, एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ चांगलं भिजण्यासाठी पाचच मिनिट झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत. अर्धा चमचा तेल घालून घेतलं. मळलेलं पीठ परत एकदा चांगलं चुरून घेऊ. पिठाचे दोन भाग केले. आता ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. परत यावर झाकून ठेवूया. तयार केलेल्या उंड्यामधून एक उंडा घ्यायचा. थोडंसं हाताला उंड्याला तेल लावून घ्यायचं. पोलपाटाला देखील तेल लावून घेऊया. गोलसर अशी याची पुरी लाटून घ्यायची. खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मध्यम जाडीची पुरी लाटायची आहे, कारण यामध्ये आपण ज्वारीचं पीठ जास्त घेतलेलं आहे. वाटीच्या साहाय्याने पुरीला आपण आकार देऊया, म्हणजे सर्व पुरी आहे आकाराने एकसारख्या होतील. कढईचं काढलेलं पीठ देखील आपण या पिठामध्ये घालून घेऊ. यामध्ये आपण ज्वारीचं पीठ जास्त घेतलेलं आहे. सर्व पुऱ्या लाटत बसायचं नाहीये. पाच सहा पुऱ्या लाटून झाल्या की तळून घ्यायचा, कारण ज्वारीच्या पिठाला कस नसतो, त्यासाठी थोड्या थोड्या पुऱ्या लाटायच्या, तळून घ्यायचं. पहा, दुसरी पुरीही तयार झाली.
अशा ह्या खमंग पुऱ्या गरमागरम खाण्यास अतिशय चविष्ट लागतात. ह्या पुऱ्या दोन तीन दिवस चांगल्या राहतात. प्रवासाला देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. सहा पुऱ्या तयार केलेल्या आहेत. ह्या पुऱ्या आता आपण तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवलं होतं. कडकडीत गरम झाले का बघण्यासाठी थोडा पिठाचा गोळा घालूया. लगेच पीठ वर आलं म्हणजे तेल आपलं पुरी तळण्यासाठी योग्य आहे. एक एक पुरी आपण तळून घेऊया. झाऱ्याच्या साहाय्याने देखील असं पुरीवर तेल टाकायचंय. पहा कशी टम फुगली पुरी. किंचित लालसर रंगावर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. एक बाजू पूर्ण तळली की मग दुसरी बाजू तळून घ्यायची. परत त्याच्यावर असं तेल टाकून घ्यायचंय. दोन्ही बाजूनी पुरी तळली गेली, काढून घेऊया. या पुऱ्यांची चव अतिशय खमंग आहे, खायला चविष्ट लागतात. तुम्ही चहासोबत, चटणी किंवा सॉस सोबत देखील खाऊ शकता किंवा अशा जरी खाल्ल्या तरी त्या चांगल्या लागतात. अजिबात तेलकट पुऱ्या होत नाहीत. आता आषाढ संपत आलेला आहे. अशी खमंग पुरी घरी नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. जर तुम्ही माझे चॅनल प्रथमच पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पहा एकदम टम्म अशी फुगलेली आपली खमंग व कुरकुरीत पुरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत अशी ही पुरी आहे. कचोरीच्या चवीची ही पुरी नक्कीच आपल्याला आवडेल. अशी खमंग पुरी घरी करा. कशी वाटली मला कमेंट करून सांगा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.